खरूज, नायटा किंवा जांघेतील गजकर्ण या सर्व प्रकारचे फंगल इन्फेक्शन मुळापासून नष्ट करण्याची ताकद या आयुर्वेदिक पानांमध्ये असते. फक्त सांगितल्याप्रमाणे या पानांचा वापर करा. या आणि अशा अनेक औषधी वनस्पतींच्या माहितीसाठी आरोग्यदायी आयुर्वेदाला लाईक आणि फॉलो करा. मित्रांनो, ही आहे टाकळा नावाची आयुर्वेदिक वनस्पती. हिला काही ठिकाणी तरवटा या नावाने देखील ओळखले जाते. संस्कृत भाषेत या वनस्पतीला दद्रुघ्न या नावाने ओळखले जाते. दद्रुघ्न म्हणजे सर्व त्वचा विकारांचा नाश करणारी ही वनस्पती आहे. पावसाळ्यात या वनस्पतीच्या कोवळ्या पानांची भाजी आवर्जून खावी. यामुळे रक्त शुद्ध होऊन त्वचा विकार नष्ट होण्यास मदत होते. शिवाय पोटाचे विकार, पोटातील जंत देखील नष्ट होतात. फंगल इन्फेक्शन झालेल्या त्वचेवर याच्या पानांची पेस्ट हळद पावडर मिसळून चोळल्याने फंगल इन्फेक्शन नष्ट होते. असा हा उपाय किमान 15 दिवस सकाळ संध्याकाळ नियमित करायचा आहे. उपाय आवडल्यास गरजवंतांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.